Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियानात कन्या विद्यालयाचं उत्तुंग यश व गुणगौरव. पुणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कन्या विद्यालयास पाचशे एक ते हजार विद्यार्थी संख्या गटात प्रथम क्रमांक प्राप्त झाला. या उल्लेखनीय यशाबद्दल पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ व I I B career institute यांच्या संयुक्त विद्यमानं पिंपरी चिंचवड आणि भोसरी परिसरातील सर्वोत्कृष्ट शाळा, गुणवंत मुख्याध्यापक, गुणवंत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा भव्य कार्यगौरव सोहळा दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मॉडर्न हायस्कूल, निगडी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे एकोणनव्वदावे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस आणि पुणे जिल्हा शिक्षण अधिकारी माननीय भाऊसाहेब कारेकर साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून लाभले. शिक्षक आपल्या कर्तृत्वानं विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण शोधून त्याच्यातील सृजनशीलतेला वाव देत नवीन सुजाण संस्कारक्षम माणूस घडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तसेच विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण जागृत करून समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आयुष्यभर करत असतात. अशा सर्वांचा समाज घडवण्यामागे सिंहाचा वाटा असतो. म्हणून पिंपरी चिंचवड परिसरातील विद्यालयांमध्ये गुणवत्ता संवर्धन अभियान राबवून प्रत्येक शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रम शोधण्याचा प्रयत्न केला गेला व यामध्येच कन्या विद्यालयाला उत्कृष्ट यश प्राप्त झालेलं आहे. या निमित्तानं आयोजित भव्य कार्यगौरव सोहळा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर श्रीपाल सबनीस आणि शिक्षणाधिकारी माननीय भाऊसाहेब कारेकर यांच्या शुभ हस्ते पाचशे एक ते हजार या विद्यार्थी गटात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल कन्या विद्यालयाच्या आदरणीय प्रभारी मुख्याध्यापिका उर्मिला पाटील, विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा सन्मानचिन्ह व सन्मानपत्रक देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या उत्कृष्ट यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभागाचे अधिकारी मोहिते सर व सहाय्यक अधिकारी गायकवाड सर यांनी विशेष अभिनंदन केले. तसेच कन्या विद्यालयाच्या स्कूल कमिटीचे सर्व सदस्य यांनी या यशाबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन केले व कार्यक्रम संपन्न झाला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.